नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली आहे सहाशे पंचवीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे बारा हजार पासष्ट रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सातशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी आवक आलेली एकोणचाळीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार सातशे वीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार एकशे दहा रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली पाचशे एकतीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार आठशे साठ रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती हि हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी आवक आलेली अठ्ठावन्न क्विंटल. जास्तीचा दर आहे अकरा हजार सहाशे रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती वणी या ठिकाणी आवक आलेली बावीस क्विंटल. जास्तीचा दर आहे अकरा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल.